बदलापूरच्या नरेकर कुटुंबियांनी झाडे लावा भविष्य वाचवा हा संदेश देणारा गणपती देखावा साकारला आहे. यात बाल गणेश स्वतः वृक्षारोपण करत असून तीन मूषक गणेशाला सहकार्य करत असल्याचं दाखवण्यात आलंय. पुंडलिक नरेकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी हा देखावा साकारताना टाकाऊतून टिकाऊ ही संकल्पना वापरत देशी वाणाचे लहान रोपटे, कोकोपीट आणि नारळाच्या काथ्यापासून हा देखावा उभारला आहे. या देखाव्यातील मूर्ती बदलापूर येथील प्रसिद्ध मूर्तिकार रवींद्र कुंभार यांनी साकारली आहे. बालगणेश स्वतः हातात रोपटे घेऊन वृक्षारोपण करत असून वृक्षारोपणात मूषक गणेशाला सहकार्य करत आहेत. एक मूषक खत तर दुसरं मूषक पाण्याची झारी घेऊन पाणी घालतो आहे. असा हा देखावा आहे. पुढच्या पिढीसाठी संपत्ती सर्वच जण जमा करतायत, पण पुढच्या पिढीला झाडं, जंगलं, हिरवा निसर्ग दिसला नाही तर संपत्तीचे ती पिढी काय करेल? त्यामुळेच या संकल्पनेवर देखावा करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती पुंडलिक नरेकर यांनी दिली आहे.
यंदाच्या गणपतीविषयी सांगायचं म्हटलं तर टाकाऊपासून टिकाऊ आणि हे कुळगाव बदलापूर नगर परिषदेकडनं जे कचरा टाकला जातो त्याच्यातून आम्ही नारळाचं भुसा आणि नारळाचे जे वरचे हे असतात त्याच्यामार्फत आम्ही हे संकल्पना मांडली. आणि आमचा एकच उद्देश आहे की झाडं लावा, झाडं जगवा, पर्यावरणाचं संतुलन राहायला पाहिजे. त्यासाठी आज सर्वांनी त्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आता हे जे झाडं लावलेत, हे आंबा आहे, चिक्कू आहे, हे जे झाडं आहेत आता इथं गणपतीला आम्ही सादर केले, दाखवलेत दाखवायसाठी, पण उद्या चालून आम्ही हे आमच्या शेतामध्ये नेणार आणि ते त्याची लागवड करणार. दुसरं म्हणजे हे गणपती संकल्पना आम्ही परिवार विचार करून ते 6 महिन्या अगोदर विचार करतो की बाबा पुढच्या वेळेस आपल्याला काय संदेश द्यायचा आहे, तर तो विचार करून आम्ही ह्यावेळेस याचं नियोजन केलं की झाडं जगवा, झाडं लावा, झाडे जगवा. आणि आमचे मूर्तिकार आहेत रवींद्र कुंभार, यांना आम्ही 6 महिन्या अगोदरच अवगत करतो, सांगतो की बाबा अशा अशी पद्धतीनं आम्हाला ह्यावेळेस हे गणपतीचा हे देखावा करायचा आहे.
नरेकर कुटुंबियांनी यापूर्वी देखाव्यातून अनेक सामाजिक संदेश दिले आहेत. कलाधिपती गणपती, योगा करणारा गणपती, भातुकली खेळणारा गणपती, पुस्तक वाचणारा गणपती असे अनेक सामाजिक संदेश देणारे देखावे यापूर्वी त्यांनी साकारले होते. यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात नरेकर कुटुंबियांनी सादर केलेला वृक्षारोपण करणारा गणपती बाप्पा शहरात चर्चेचा विषय ठरला आहे.
Bureau report, AB Fast News, Badlapur.